तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की रुस्तम हिंद केसरी महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आणि वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला आज मैदानात पळताना दिसणार आहे की नाही, आणि जर आज नाही दिसले तर आपल्याला कधी पळताना दिसणार आहे, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज पुजारवाडी दिघंची इथे भव्य दिव्य जाणता राजा केसरी हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये महाराष्ट्राचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर आपल्याला पळताना दिसणार नाही, कारण बकासुर हा आरामावर असणार आहे आणि येत्या 16 किंवा 19 तारखेला आपल्याला बकासुर मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. तर मग पंचम हिंद केसरी सर्जा दिसणार आहे की नाही, तर सर्जा देखील आपल्याला आज पळताना दिसणार नाही. सर्जासुद्धा 19 किंवा 16 तारखेला आपल्याला मैदानात पळताना दिसणार आहे. तर सर्जा आणि बकासुर कोणत्या मैदानात पळताना दिसणार आहेत आणि पैरे कोण असणार आहे यावर आपण लवकरच व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर सर्जा बकासुर फॅन्सनी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा.